माढा तालुक्यातील टेंभुर्णी ते पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य सोलापूर यांच्या वतीने सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांचा सन्मान सोहळा. पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने टेंभुर्णी ते पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विनोद पत्रे, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष सुनील चांदणे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया पत्रकारांचा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निशिगंधा कोले मॅडम, RPIचे पश्चिम महाराष्ट्र संघटक नागनाथ ओहोळ, पत्रकार संरक्षण समितीचे जिल्होपाध्यक्ष संतोष पांढरे, जिल्हा कार्याध्यक्ष किशोर ओहोळ तसेच जिल्हा सचिव सिद्धनाथ सावंत हे उपस्थित होते.
अतिवृष्टी असेल, महापूर असतील, अतिरेक्यांचे हल्ले असतील, दरोडेखोरांच्या काय घटना घडतायत, अनेक प्रकारच्या घटना हे पत्रकार बांधव समाजाला घरी बसून दूरचित्रवाणीच्या माध्यमातून फार मोठी घरबसल्या पाहण्याची संधी निर्माण करून देण्याचं काम करत आहे. ही फार मोठी समाजसेवा तुमच्या हातून होते.